दाजांचा पहिला स्मृतीबिन पार पडतो आहे आणि पुरस्कार वितरण सोहळा पहिली प्रतिक्रिया आणि ही संकल्पना सामान्य कैलासवासी दादी साहेबांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे जनतेकरता आणि ह्या जिल्ह्यातल्या लोकांकरता वाहून घेतलं होत आणि त्यामुळे ह्या जिल्ह्यातल्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन प्रकल्प आले पाहिजे आणि एक कृषी आणि रोजगार पाणी ही एक पंचसूत्री त्यांनी मनामध्ये ठेवून ती कायमस्वरूपी काम करत राहिले आणि त्यामुळे मग दादी साहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची तर मग अशा कोणत्या तरी व्यक्तीला त्याच्यामध्ये आपण पुरस्कार द्यावा आणि ती पुढच्या पिढीपर्यंत ती भावना तशीच न्यावी आणि दादी साहेबांच्या कार्याचा सुद्धा मागोवा त्यानिमित्ताने घ्यावा हा एक उद्देश सर्वच आमच्या लोकांच्या मनामध्ये होता आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी हा निर्णय केला की आपण दादी साहेबांच्या नावाने पुरस्कार सुरू करूया आणि त्यामुळे हा पुरस्कार आपण सुरू केला पुरस्काराचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे काय नेमका आणि दरवर्षी हा पुरस्कार देण्यात कसं आहे की कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या परंतु मनामध्ये किंवा लोकांना डोळ्यासमोर ठेवून काम करणारा जो कोणी जनसेवक असेल तो राष्ट्रीय क्षेत्रामधला सुद्धा असू शकतो किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामधला सुद्धा असू शकतो अशा त्या क्षेत्रातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी सन्मान करायचा आणि त्याचं कार्य हे जसं दादीसाहेबांचं कार्य होतं तसंच त्याचंही कार्य हे लोकांपर्यंत ह्या समाजापर्यंत पोचवायचं हा उद्देश त्याच्यासमोर डोळ्यासमोर आहे पुरस्काराचं स्वरूप तेच आहे की त्या व्यक्तीचा सन्मान हा ह्या नवीन पिढीला समजला पाहिजे त्याचं कार्य हे नवीन पिढीला समजलं पाहिजे आणि त्यामुळे मग मानपत्र आणि त्यांना एक सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी त्यांना आम्ही गौरवित करणार आहोत Uh, that.